नमो बुद्धाय, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन समिती अंतर्गत बहुजन महामाता जनजागृती महोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे आयोजन कल्याण पूर्व येथे करण्यात आलेले आहे. हा कार्यक्रम सलग नऊ ते दहा दिवस आहे. गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते शुक्रवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दररोज सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. स्थळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र, कल्याण डोंबिवली महानगरपालिका ड प्रभाग क्षेत्र कार्यालयासमोर, कल्याण पूर्व, जिल्हा ठाणे. सदर कार्यक्रमात मान्यवर, विचारवंत, व्याख्याते, साहित्यिक या मान्यवरांचं महामातांच्या जीवनकार्यावर व्याख्यानांचं आयोजन केलेलं आहे. त तसेच या जे व्याख्यान होणार आहे, ज्या विषयावर व्याख्यान होणार आहे त्यावरच प्रश्नमंजुषा आयोजित करण्यात आलेली आहे. तसेच दिनांक बारा ऑक्टोबर रोजी धम्मपहाट, धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त धम्मपहाट या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी विनंती करते. आणि या कार्यक्रमासाठी मी माझ्या सहपरिवारासह, माझ्या मित्रमैत्रिणींसह उपस्थित राहणार आहे. आपण सर्वांनीसुद्धा उपस्थित राहावे अशी विनंती करीत आहे.
जय भीम, नमो बुद्धाय. नव्या युगाचा, नव्या विचारांचा, नव्या परिवर्तनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन समिती अंतर्गत बहुजन महामाता जनजागृती महोत्सव कल्याण पूर्व या ठिकाणी हा महोत्सव साजरा होत आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत नऊ दिवस हा महामातांचा जनजागर महोत्सव या ठिकाणी पार पडत आहे. तरी या ठिकाणी सर्व सामाजिक संघटनांमधील विचारवंत आणि मार्गदर्शक येणार आहेत. सर्व सामाजिक आपल्या बंधू भगिनींनी या ठिकाणी या व्याख्यानाचा लाभ घ्यावा आणि आपल्या विचारांमध्ये भर पाडावी. मी देखील या कार्यक्रमाला येणार आहे. आपण सर्वजण या काम कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच शनिवार दिनांक बारा दहा दोन हजार चोवीस या ठिकाणी धम्म पहाट व बक्षीस वितरण समारंभ होणार आहे. The bits of Sangha Chandrakant Shinde यांच्या माध्यमातून या कार्यक्रम या ठिकाणी घडणार आहे. तरी सर्व सामाजिक बंधू भगिनींनी या ठिकाणी उपस्थित राहावं. मी देखील येणार आहे. तुमच्या सर्वांची उपस्थिती या ठिकाणी प्रार्थनीय आहे. जय हिंद.
आई माता जननी, आईची शिदोरी ही कधी सरतही नाही आणि उरतही नाही. आजपर्यंत आपल्या महामातांनी आपल्याला जी ज्ञानाची आणि त्यांच्या कार्यातून आपल्याला जी शिदोरी मिळालेली आहे ती आजपर्यंत आपण उपभोगत आहोत आणि याच कार्याला त्यांच्या आपल्याला अभिवादन करायचं आहे, एकदा उजाळा द्यायचा आहे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन समिती अंतर्गत बहुजन महामाता जनजागृती महोत्सव दोन हजार चोवीस हा आपल्या कल्याणमध्ये न भूतो न भविष्यती असा सोहळा पार पडत आहे. आणि तो स्थळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान ज्ञानकेंद्र स्मारक, कल्याण डोंबिवली प्रभाग ड कार्यालयासमोर. हा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत पार पडत आहे. या कार्यक्रमांमध्ये अनेक विचारवंत आपले विचार या ठिकाणी मांडणार आहेत. या ठिकाणी आपल्याला अनेक वैचारिक आपली वैचारिकता आपली वाढणार आहे आणि त्याचसोबत अनेक रंगारंग कार्यक्रमसुद्धा आपल्या आपल्या इथे पार पडणार आहे. आणि बारा तारखेला बारा ऑक्टोबरला धम्म पहाट पहाटेचा कार्यक्रम आहे. धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनानिमित्त धम्म पहाट हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तेव्हा या कार्यक्रमाला मी सविता निकम माझ्या संपूर्ण परिवारासमोर या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घेणार आहे. तसेच माझ्या भगिनीसुद्धा, धम्म भगिनीसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तेव्हा आम्ही सर्व येणार आहोत आणि आपण सुद्धा यावं ही विनंती, आपल्या सर्वांना विनंती. जय भीम, नमो बुद्धाय.
जय बहुजन माता. पुरोगामी महाराष्ट्र प्रतिगामी महाराष्ट्राकडे वाटचाल करताना आपण आता पाहत आहोत. आता ह्याला पूर्ववत करण्यासाठी आपल्याला काहीतरी करायला हवं आहे. त्यासाठी पुरोगामी महाराष्ट्र बनवण्यासाठी आपल्या ज्या आदर्श बहुजन महामाता आहे ह्यांचा विचार आपल्याला परत पुन्हा नव्याने मांडण्या मांडायला लागेल. कारण येणारी नवीन पिढी आता भरकटत चाललेली आहे. जे आता महाराष्ट्रामध्ये काही प्रकरण होत आहेत त्याला कारणीभूत हे अंधश्रद्धेकडे जाणारे लोक ह्याच्यामुळेच घडत आहेत. ह्याच्यावरती खूप अभ्यास करून, विचार करून आम्ही बऱ्याच विचारवंत साहित्यिकांना भेटून आलो आणि त्यावेळी असा निर्णय घेण्यात आला की आमच्या ज्या बहुमाता आहेत, ज्या आदर्श आहेत, त्यांचा आदर्श घेऊन आम्ही पुढे वाटचाल करू शकतो अशा मातांचा आपल्याला कार्यक्रम घ्यायला हवा आहे. आणि ह्या माध्यमातूनच आमच्या ब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन समिती संस्थापक अध्यक्ष केतनभाऊ रोकडे यांच्याकडे मी संकल्पना मांडली आणि ती संकल्पना त्यांना आवडली आणि त्यांनी काय केलं, आमची मिटिंग बोलवली आणि त्या मिटिंगमध्ये सर्व कोर कमिटीला ही संकल्पना सांगितली. त्या सर्वांना ती अवगत झाली, त्यांना आवडली संकल्पना आणि मग हळूहळू हळू आम्ही कल्याण शहरामध्ये सर्व लोकांना एक जवळ घेऊन हा कार्यक्रम आता पूर्ण तयारीमध्ये आलेलो आहोत. हा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र स्मारक समिती ड प्रभाग क्षेत्र कल्याण पूर्वच्या समोरच्या जागेमध्ये होणार आहे. या कार्यक्रमासाठी भरपूर असे साहित्य ठेवलेले आहे, जसं की बक्षिसाच्या माध्यमातून खूप काही मिळणार आहे. त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे, व्याख्यान होणार आहे, भरपूर असं काही काही तिथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तरी हा पहिलाच प्रयोग आमचा होत आहे. या प्रयोगाला आपण सर्वांनी यावं, आम्ही तर आहोतच, तुम्ही या. थांबतो. जय संविधान.